कुठल्याच रेस्टॉरंटमध्ये किंवा धाब्यावरती तुम्ही या प्रकारची भाजी मागितली तरी भेटणार नाही तुम्हाला, एवढी भारी भाजी आहे ही. आणि खूप सोपी पद्धत आहे, भाजी तीच आहे पण चव एकदम खतरनाक आहे. आणि एकदा जर तुम्ही या पद्धतीने बनवलीत ना, नेहमी अशीच कराल ही भाजी आणि गॅरंटीने सांगते घरातील प्रत्येक सदस्याला नक्कीच आवडेल ही भाजी आणि एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा. तर इथे मी आता हांडी घेतली आहे. हांडी फक्त याच्यासाठीच की त्याला वेगळा फ्लेवर यावा म्हणून. इथं तुम्ही रेग्युलर आपले जे भांडे असतात स्वयंपाकाचे ते वापरलं तरी चालतं. पाणी ठेवलं आहे दोन ग्लास गरम होण्यासाठी. त्यानंतर इथे तांदूळजाची भाजी घेतली आहे, स्वच्छ धुवून घेते. दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवायची. सध्या पावसाळ्याचे दिवस आहे तर भाजीला माती भरपूर प्रमाणात असते आणि कोवळी भाजी आहे ना, मी तिच्या काड्या देखील घेतल्या आहेत आणि शेंडे तर आहेतच पण काड्या देखील भरपूर घेतल्या आहेत. पाणी गरम झालं, आता याच्यामध्ये मी भाजी सर्व काही जी धुवून घेतली होती ती याच्यामध्ये टाकून घेतेय. तर तांदूळजा खूप आवडतो मला, कुठल्याही प्रकारे द्या मला खूप आवडतो. त्यानंतर इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतले आहेत, ते मी रफली कापले आहेत, म्हणजे थोडेसे मोठेच कापले आहेत या पद्धतीने. आता हे व्यवस्थित मिक्स करून ठेवतीये. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर कुकरला दोन ते तीन शिट्ट्या लावून हे तुम्ही शिजवून घेऊ शकता. जसं आपण पालकच्या भाजीचा गरगटा करतो ना, अगदी त्याच पद्धतीने. तर आता इथे झाकण लावून हे मी शिजवून घेणार आहे. शिजतंय तोपर्यंत इथे बाकीची तयारी. इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतले आहेत. कांदा, हिरवी मिरची आणि सोबतच लसूण पाकळ्या आहेत. एक पूर्ण लसणाची गड्डीच आहे ती, ती आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता इथे ओबडधोबड वाटण करून घेतलं आहे. जर तुमच्याकडे कुटायचं असेल ना खलबत्ता वगैरे, त्याच्यात तुम्ही कुटून घेऊ शकता, त्याने आणखीन जास्त छानही वाटेल, चवही छान येईल. आणि माझ्याकडे खलबत्ता नाही त्याच्यामुळे मी याच्यामध्ये कुटलेला आहे. खलबत्ता आहे पण तो असा नाही की त्याच्यामध्ये एवढं सर्व मी कुटू शकते. तर इथे आता हांडीमध्ये मी तेल टाकलं आहे आणि याच्यामध्ये जिरे टाकले आहेत. जिरे छान फुलले की कांदा आणि हिरवी मिरचीचं जे वाटण होतं ते सर्व काही याच्यामध्ये ॲड करते. व्यवस्थित परतून घ्यायचं. तर आता झालं काय, अक्षवाला स्कूल होऊन आणि मी जेवणच करत होते त्यावेळी. मुलं थोडीशी लेटच येतात, मी लवकरच जेवते त्यांच्या येण्याच्या आधीच. आता इथे भाजी देखील मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. ही पण ओबडधोबडच फिरवायची आहे. आणि त्यानंतर इथे कांदा रफली जो चॉप केला होता तो छान असा परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी दोन ते तीन टोमॅटोची प्युरी ॲड करते. हे देखील व्यवस्थित शिजवून घेणार आहे. आता टोमॅटो टाकले ते पटकन शिजण्यासाठी मीठ हे नक्की ॲड करायचं, पटकन पाणी सुटतं त्याला आणि टोमॅटो पटकन शिजला जातो.
तर मग अक्षू मला म्हटला की मम्मी तू जेवण करतेस तर काय भाजी केली आज? तर मी म्हटलं पालक पनीर आहे. तर <laughs> म्हणजे पालक पनीर मुलांना खूप आवडतं. तर म्हटलं हो का, खुश झाला तो पालक पनीर बघून. पण माझ्या प्लेटमध्ये होती ना भाजी, तर ते तो म्हटलं याच्यात तर पनीर दिसतच नाही. म्हटलं पूर्ण मॅश करून टाकले मी त्याच्यामध्ये. म्हटलं बरं ठीक आहे. तर <laughs> इथे मी आता मसाले ॲड करते, हळद, लाल तिखट आणि धना पावडर. मसाले पूर्णपणे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, कमी जास्त देखील करू शकता. इथे गरम मसाला वापरला तरी चालेल, पण भाजीला तिचीच एक चव आहे ना, ती ठेवायची होती मला, त्यामुळे मी बाकीचे गरम मसाले वगैरे काहीच ॲड केले नाही याच्यामध्ये. आता भाजी जी आहे ना ती मिक्सरला फिरवली आहे, तर ही खूप जरा मला वाटतं जास्तच फिरवण्यात आली आहे. तर काय करा, जर कुटायचं तुमच्याकडे असेल ना तर कुटूनच घ्या ह्या भाजीला देखील, कारण ओबडधोबड पाहिजे असते ही. आणि जर मिक्सरला फिरवणार असाल तर ऑन ऑफ ऑन ऑफ करून असं एक दोन वेळा करून फक्त भाजी हे करून घ्या. तर माझ्याकडून जास्त पातळ झाली, म्हणजे जास्तच फिरवण्यात आली आहे, तर कारण ते टेक्स्चर यायला हवं भाजीला जसं आपल्याला पाहिजे आहे तसं. आता इथे मी ही भाजी देखील व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि पूर्णपणे सर्व काही शिजवून घेणार आहे. आणि भाजी इथे तयार झाली आहे. तर जेवण वगैरे झालं अक्षूचं, तो मला म्हटला मम्मी दे जेवायला, त्याला दिलं मी जेवायला. आणि मग नंतर मी भांडे धुत होते, तो प्लेट घेऊन आला किचनमध्ये ठेवण्यासाठी. मग <laughs> मी म्हटलं त्याला कशी होती तांदूळजाची भाजी, छान लागली का? तर म्हणलं ती तांदूळजाची भाजी होती. म्हटलं हो. तर म्हणजे तो एवढा आश्चर्याने बघत होता, म्हणजे मी त्याला फसवलं असं अशा नजरेने माझ्याकडे बघत होता. पण जेवताना पूर्ण जेवण करेपर्यंत म्हणलं मम्मी खूप छान झाले पालक पनीर, खूप छान झाले असं तो म्हणतच होता. <laughs> तर इथे मस्त अशा गरम कडक बाजरीच्या भाकरी, त्याला देखील तूप लावलं आहे आणि भाजी आणखीन चविष्ट लागावी म्हणून थोडंसं तूप याच्यात देखील ॲड केलं आहे. तर या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, भेटत आणि व्हिडिओ पहिल्याच वेळेस पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटत अशा छानशा व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत नमस्कार, टेक केअर अँड बाय.